एका तरी मुलाचा मला असा फोन येतो की ताई बायको गेलीये आज दीड महिना झाला येत नाहीये आज दोन वर्ष झाली येत नाहीये बाळणपणाला गेली हिची आई पाठवत नाहीये सगळ्या आईंना असं वाटतं की जावयांनी स्वतंत्रच राहावं एकटंच राहावं अपेक्षा फार वाढल्यात जावई एकुलत्या एक, एक, एक पाहिजे आकाशातनं पडलेला वरचं नको पुढचं नको मागचं नको खालचं नको सगळ्यांची अपेक्षा तीच काय करायचं ना आमच्यासारख्या एकुलत्या एक मुलांच्या आईवडिलांनी कुठं जायचं सगळ्यांना एकूण जाईल कसा काय नवरा चालेल ग आम्ही काय करायचं मग काय करूया सगळ्या मुलींच्या आईनं विचार करा, करा। परवा मी वधूवर मेळाव्याला गेले नांदेडला पोरीनी बायोडेटा सांगितला मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे मला पासष्ट हजार पगार आहे ज्याला पासष्ट हजाराच्या वर पगार आहे त्यांनीच माझ्याशी संपर्क करावा मुलगा शक्यतो पुण्यातलाच हवा टू बीएचके फ्लॅट असलाच पाहिजे सासू सासरे फोटो पुरते चालतील तिच्या आईला म्हटलं पोरगी फार स्पष्ट बोलते त्यामुळे तिला लहानपणापासून मी अगदी स्पष्ट बोलायला शिकवलेलं आहे बोल्ड आहे बोल्ड म्हटलं ही तुमची सून म्हणाली तर करा विचार मातृत्व झुगारून द्यायला निघालेत त्या कार्ट्या काय करू मी अनाथ बाळ सांभाळते मी आत्ता बावीस बाळ आहेत माझ्याजवळ अनाथ आणि ही बाळ दत्तक मागायला आयटी क्षेत्रातल्या मुली जास्त येतात आयटी क्षेत्रातल्या मुलींना स्वतःचं बाळ नको येतं आयटी क्षेत्रातल्या जोडप्यांना आता स्वतःच मूल नकोय आयटी क्षेत्रातल्या मुलांना आयत मूल पाहिजे आयटी क्षेत्रातले नवरा कोपरवा बाळ मागायला आले ते बसले म्हटलं बसा तरुण दिसत आहे बाळ का दत्त खावय नाही म्हणे मला पंधरा लाखाचं पॅकेज आहे माझ्या नवऱ्याला वीस लाखाचं पॅकेज आहे आम्ही दोघांनी बाळ जन्माला घालायचं म्हटलं तर नऊ महिने गरोदरपणाचे आणि सहा महिने बाळ सेटल करण्याचे आमचं पंधरा महिन्याचं नुकसान होतं मॅडम बॅकलॉग कसा भरून काढायचा <laughs> बॅकलॉग कसा भरून काढायचा म्हंटल अगं काय सुंदर असतं मातृत्व अगं बाळ नसतं तेव्हा ते कधी येतं याची ये आतुरता बाळ आलेलं आहे पोटात हे कळलं तेव्हा ते कधी बाहेर येते याची उत्सुकता आणि ज्या वेळेला ते येणार याची तारीख कळली की मरणाला सामोर जाण्याची तत्परता हे मातृत्व आहे बाई हे मातृत्व आहे पठतच नाही डोंट बी इमोशनल मॅडम बी प्रॅक्टिकल म्हणला तर प्रॅक्टिकल होऊन सांगते हे पोर कुपोषित आहे याला आईने फेकून दिलंय याला आईने मरण्यासाठी फेकून दिलेलं आहे ते पोर मरण्यासाठी फेकून दिलेलं दारात असताना त्याला मी पोटाशी घेऊन सांभाळलंय मला आई होता येत नाही मला आजी होता येत मी अंगावर सोनं घातलं नाही बायकांनो पण मी बाळाच्या गुटीमध्ये रोज सोनं उघाळून घालते कारण माझं बाळ कुपोषित आहे आणि ते बाळ मला दत्तक द्यायचंय मी त्या मुलीला स्पष्ट सांगितलं हे बाळ मला आईच्या ताब्यात द्यायचंय यंत्राच्या ताब्यात नाही देणार नाही म्हंटलं बाळ यांना इतकं सोपं झालंय बाळ जन्माला घालायचं आणि सहा महिन्याचं झालं दोन महिन्याचं झालं की लगेच पाळणा घरात ठेवायचं बेबी केअर सेंटर डोंबल यांचं बेबी केअर आणि सहा वर्षाचं झालं की पाचगणीला ठेवतात पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट यांच्या बापाने ठेवली सहा वर्षाच्या बाळाची पर्स सीबीसी पॅटर्न सीबीसी पॅटर्न आम्ही नाही शिकलो ठेवता ते पोरं लांबच्या लांब कुठेतरी पाचगणी लांब ती मेट्रन आणि तो तिथला रेक्टर इतके ओरडत असतात ते बाळ ढाय मोकलून रडतंय रात्री ममा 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 करून जवळ गेला कुणी नाहीये सायकील झालीत पोरं माहितीये तुम्हाला एकीकडे घटच प्रमाण वाढते एकीकडे आई नाही एकीकडे वडील नाही सगळ्या आया सांगतात मी शिकलेली आहे मी क्ष आर्थिक क्षमता आहे मी माझं पोर कसंही सांभाळीन त्याला देणार नाही त्याला वडील नको आणि सगळ्या वडलांनो लग्न झालेली पोरगी ठेवून घेताना चार वेळा विचार करा की त्याला वडील नकोत का त्या बाळाला बालवाडीवर पाट्या लिहिलेल्या आहेत वडिलांकडे राहणाऱ्या मुलांना आईनी भेटू नये आईकडे राहणाऱ्या मुलांना वडिलांनी भेटू नये काय करायचं त्या लेकरांनी सगळी निरागस बाळं एकटी येत असतात सगळी निरागस बाळ सायकिक झाली आता परवा राजेशजी जैन यांची एक छान फिल्म बघितली पप्पा हो सगळ्या बायकांना मी बजावून सांगते तुम्हाला मांडीवर घेऊन थोपटायला आई असावी लागते पण खांद्यावर घेऊन थोप वडील असा वेच लागतात हे वडील पाहिजेत तुम्हाला माहेरी गेल्यानंतर बैठकीच्या खोलीत वडील नको तुम्हाला तुमचे वडील पाहिजे लेकराला नको काय ते इगो काय का ते डोकं काय जिथे अन्याय होता तिथे जा ना निघून गुन नवीनच फॅट निघाले हो राखी पौर्णिमेला पोरगी आणायची आणि शिमग्याला सोडायची शिमग्याला आणायची दिवाळीला सोडायची आणि बाळणपणाला आणायची ती ठेवूनच घ्यायची एक और एक फ्री <laughs> बाळ आगाव झालंय एक बँकेतला अधिकारी मुलगा आहे नव्वद हजार पगार आहे अगं त्याच्या आईने तो चार वर्षाचा असताना त्याचे वडील वारले त्याला इतकं चांगलं सांभाळलं इतकं चांगलं सांभाळलं इतकं चांगलं सांभाळलं आणि त्याचं एम एस सी बी एड लग्न केलं सून घरात आली पहिल्यांदा लगेच दिवस राहिले आणि डॉक्टरांनी सांगितलं की बहुतेक जुळं असेल नंतर नंतरच्या सोनोग्राफीत कळलं ते तिळ आहे पोरीला बेडरेस्ट सुरू झाली सासूने बेडरेस्ट काढली प्रवास करायचा नव्हता आणि हिची आई बाळंतीन ती, ती पोरगी झाली तिळं झालं आणि डोकं बडवत आली माझ्या लहान पोरीला कसं तीन पोरांचं करायचं व्हायचं मी घेऊनच जाणार आहे नशीब फुटलो तिचं आणि गेल्या घेऊन आज चार वर्ष कधी पाठवत नाही येत तो जावई जाऊन पाया पडून येतो आणि त्याला मारतात धरून सगळे मिळून इतका मार्क होतो इतका मार खातो इतका होतो काही करत नाही पण काही बोलूच शकत नाही कायदा जेवढे वकील इथे बसले तरी खरं मला सांगा या कायद्याचं मी काय करू ते खरंच तुम्ही सांगा इतकं एक कुटुंब व्यवस्थेला इतके धक्केत नसता पोरं निरागस वेगळी काय करावं मला काही कळे ना बाबा एकीकडे वृद्धाश्रमांची संख्या वाढतीये आणि एकीकडे निरागस पोरं अनाथाश्रमात काय करायचं ना मुलींच्या आयांना जरा विचार करा गा परवा मुलीचे वडील आले मला म्हणतायत विदाऊट किचन घर असेल असाच जावई आम्हाला हवाय आहे असा जावई विदाऊट किचन घर असेल असा बर म्हटलं मग फुटपाथ वरचा देऊ का आमची मुलगी स्वयंपाकघरात जाणार नाही आमची मुलगी स्वयंपाक करणार नाही आमची मुलगी धुणं दुन धुणार नाही आमची मुलगी बांडी घासणार नाही आमची मुलगी चतुर्थ श्रेणी कामं करणार नाही संडास बाथरूम बेसिन आमची मुलगी घासणार नाही म्हटलं तुमची मुलगी काय करणार नाही ते कळलं काय करणार तेच सांगा शेडिमी रागारागाने विचारणारे वडिलांना बाळण तिमची होणार नव्हतं जबाबदारी आहे काहीतरी वेळ आहे सर आणि सगळ्या मुलींच्या आयन थोडस भान ठेवा याच्यामध्ये यांची चूक नाहीये असं मी म्हणत नाहीये शंभर ठिकाणी हे चुकत असतील पण हजार ठिकाणी आपण चुकतोय म्हणून बोलायचं परवा एक बाई आल्या भांडत तुम्ही पुरुषांना काहीच सांगत नाही म्हटलं त्यांना सांगणाऱ्या शंभर बायका आहेत पण बायकांना सांगणार कोणी नाही ना म्हणून मला सांगावं लागतंय काय करणार बायकांना मी हे पण पुढे जाऊन सांगते एका मुलीच्या अंगावर कोल्हापूरच्या सासूची तक्रार आहे सून घरात येऊन आठ महिने झाले सुनेच्या अंगावर मेहंदी काढलेली आहे किती मेहंदी आहे बोटापासनं खांद्यापर्यंत पायापासनं इथपर्यंत आणि पाठीला सगळे टॅटू सुनेला विचारला हळद काढताना तुला इतकं कुणी रंगवलं ते माझ्या मुलीने उत्तर दिलं माझ्या मम्मीनी मुंबईहून एक कलाकार बोलवला होता त्याला पन्नास हजार रुपये देऊन माझ्या आईने माझा अंग रंगवून घेतलेलं आहे काय करायचं या आईचं परपुरुषासमोर पोरगी अठ तास मेहंदी काढायला नागडी बसवली आईला काही वाटलं कसं नाही म्हणून चिडते म्हणून ओरडते म्हणून बोलते नगरला गेले भर रस्त्यावर मेहंदी काढायला बायका बसतात सगळे पुरुष आहेत मेहंदी काढणारे काय करायचं ओरडून ओरडून आलीये आणि आता एक नवीन फॅशन आली आहे बायकांना साड्या नेसवायला सगळीकडे लग्नामध्ये आता पुरुष आहे ओरडून आली आहे कोकलून काय करायचं लग्नातल्या नवरीच्या साड्या सकाळपासून बदलायच्या पंचेचाळीस प्रकारच्या साड्या हा पुरुष शिक नेसवतो शंभर वेळा त्याच्यासमोर उघडी होती पोरगी ओरडू नको तर काय करू उद्या शिक्षा देणाऱ्या न्यायाधीशाला हे सगळं सांगा कुणीतरी बोला कुणीतरी नक्कीच व्हायला पाहिजे नाहीतर आम्हाला काय करायचं प्रश्न आहे छाती फुटून चालली आहे माझी छाती फुटून छान मला खरं नाही इतका अस्वस्थ पण आलाय बायकांनो मी काही करू शकत नाही रडण्याशिवाय मार्ग नाही आणि फक्त दोष देत बसायचो फक्त दोष देत बसायचो सासुराचे दोष देत बसायचो मला या बायकांच्या नटण्याला विरोध नाही करायचा पण बायकांनो सध्या ब्युटी पार्लरला तुमचे केस कट करायला सुद्धा पुरुष आहेत सांगलीमध्ये असे मॉल्स आहेत की जिथे सगळ्या बायका बॉडी स्पा हेअर स्पा फूट्स स्पा सगळं पुरुषांकडनं करून घेत आहेत आपण भारतीय स्त्री आहोत ना या सगळ्याचा विचार कुणी करायचा फक्त एकट्या मी आणि मग माझ्यावर ऑर्थोडॉक्सचे शिक्के मारले जातात मारू देत काही बिघडत नाही पण मी माझ्या नवऱ्याशिवाय कुठल्याही परक्या पुरुषाला माझ्या अंगाला हात लावून दिलेला नाही हे माझं पातिवृत्ती आहे आणि हे माझं सतीत्व आहे आणि ते मी मानले बाकी मी ऑर्थोडॉक्स असले तरी मला चालेल त्यामुळे करूया विचार आणि सगळ्यात एक आणखीन एक महत्वाचं नातं सांगता सांगता राहून जाईल जावा जावांच छान वागाबाई आणि सगळ्या सासवांनो दोन सुनांमध्ये पक्षपात करू नका एक जवळची आणि एक लांबची पक्षपात जरा करणं बंद करा आणि जावा जावानो बहिणींसारख्या राहा आणि सगळ्या नंडांनो बावजाईच्या संसारात ढवळाढवळ करायला जाऊ नका तो नवीन एक कायदा आला ना आणखी डोक्याला ताप वडिलांच्या इस्टेटीत इस्टेट इस्टेट समान अधिकार वडील गेल्याच्या आठव्या दिवशी येत आहेत कारज्या वडील गेले आता भावाकडे इस्टेट मागते ज्या बहिणींची परिस्थिती चांगली आहे त्यांनी भावाकडे इस्टेट मागायला धावाधाव करायची नाही आणि ज्या भावांची परिस्थिती चांगली आहे त्यांनी बहिणीला दिल्याशिवाय राहायचं नाही काही वकिलांकडे जायची गरज नाही आहे मधल्यामध्ये काही गरज नाही मामा संपवला हो या कायद्याने तुम्हाला कळत नाहीये पण हा कायद्याने मामा संपवला काल भाऊ आला सपनात आज आला दर्पणात आणि म्हणाला ववाळ निघालायला कधी येऊ गी तुला तांबलात तो भाऊ आठव्या दिवशी कोर्टाच्या पिंजऱ्यात सगळी नाती संपवली या कायद्याने